तर मित्रांनो, आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि आता जायचं आहे आपल्याला पद्मावती देवीचे दर्शन घेण्यासाठी. आणि हे बघा, मी, पप्पा, पुन्हा प्रसाद, हे बघा, शिवम मागे बसलेले आहेत, मम्मी ते मागे बसलेले आहेत आणि आम्ही पुढे बसलोय आणि इथल्या बसमध्ये बसलोय आता आम्ही. आणि 20 रुपये तिकीट आहे आम्हाला जायचं पद्मावती देवीला. चला तर आता जाऊयात. तर मित्रांनो, आता बस निघालेली आहे आणि सध्या पडलेला आहे थोडासा पाऊस आणि एकदम वातावरण थंड झालेलं आहे इथलं. आतापर्यंत खूप म्हणजे ऊन होतं आणि गरम वातावरण होतं. तर आता बघा, मी तुम्हाला समोरचा कॅमेरा करून दाखवते. तुम्ही बघू शकता. आणि इथे आपण रूम केलेली आहे आणि हीच ती बिल्डिंग आहे, किती मोठी बिल्डिंग आहे आणि इथेच रूम केलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण बसमधून उतरलो आहोत आणि पोहोचलेलो आहोत पद्मावती देवीच्या मंदिरापाशी, टेम्पलपाशी. आणि हे बघू शकता मागे गर्दी, मी समोरचा कॅमेरा करून दाखवते तुम्हाला गर्दी किती आहे तर. आणि मंदिर तर एकदम छान दिसायला आहे. आता संध्याकाळ आली तर एकदम चमचम चमकतंय मंदिर. आणि आम्हाला मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे एखाद्या लॉकरमध्ये ठेवावी लागतील. चला तर आता बघूया. मित्रांनो, समोर किती गर्दी आहे, आता किती टाइम लागतोय काय माहिती आपल्याला दर्शनासाठी. आता मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी आणि मागे बघू शकता हार वगैरे, म्हणजे तुम्हाला जे पाहिजे वाहण्यासाठी सामान ते आहे देवासाठी आपल्या. खूप सारे दुकानं आहेत. आता मी दर्शनाला चालले आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे मी बाहेरून मंदिर देवीचे. तर मित्रांनो, आता आपले दर्शन झालेले आहेत आणि हे बघा मंदिर मागे बघू शकता प्रसाद आणि मी दर्शन केले. आणि माझा मावशीचा छोटा मुलगा, याला आम्ही सोनू म्हणतो, याचं नाव आहे देवांश. तर
तर आता आमचे झाले आहे दर्शन.
आणि दर्शन करून एकदम छान असं मन प्रसन्न झालेलं आहे. आणि तुम्ही देवीचं मंदिर बघू शकता, हे सोन्याचं बनलेलं आहे. वरचा जो कळस आहे देवीचा तो सोन्याचा आहे. हे बघा मागे मी तुम्हाला समोरचा कॅमेरा करून दाखवतो. तर मित्रांनो, इथे आहे आपले मोबाईल ठेवण्यासाठी लॉकर आणि बॅग ठेवण्यासाठी सुद्धा लॉकर आहे. आणि गर्दी बघा, मोबाईल ठेवण्यासाठी, बॅग ठेवण्यासाठी लॉकरमध्ये खूप गर्दी झाली. आम्ही सुद्धा मोबाईल लॉकरमध्येच ठेवले आहेत. मित्रांनो, आता पद्मावती देवीचे दर्शन घेऊन आम्ही चाललेलो आहोत गोविंदाच्या दर्शनासाठी. आणि हे बघा, हे आहे मागे मंदिर आणि किती दुकानं लागलेली आहेत बघा. इथे सुद्धा आपल्याला खरेदीसाठी फुलं, हार, पुन्हा देवाच्या मूर्त्या, फोटो. आणि आता गोविंदाच्या दर्शनासाठी जायचंय आपल्याला. चला मी तुम्हाला समोरचा कॅमेरा करून दाखवते. हे बघा गोविंदाचं समोर मंदिर.
चला आता जाऊया दर्शनासाठी. मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि मागे आहे गोविंदाचे मंदिर. आता आम्हाला जायचं आहे दर्शनासाठी आणि एकदम छान असे डिझाईन आहे ते मंदिराचे. खूप मला तर इथले मंदिर खूप आवडतात. मी तुम्हाला समोरचा कॅमेरा करून दाखवते कसं कसं काय आहे तर. बघू शकता मित्रांनो तुम्ही, छोटंसं कुंड आहे आणि या मंदिराची डिझाईन पण बघा किती छान आहे तर. मित्रांनो, आता आमचे दर्शन झालेले आहेत आणि आता आम्ही बसलेलो आहोत सध्या मंदिराच्या पुढे. मी, मम्मी, पप्पा, शिव, मावशी, मावशीचा छोटा मुलगा आणि हे बघा मागे मंदिर आहे आणि मंदिराचा कसा कलर बदलतोय बघा. हा बघा, पहिले निळा होता, आता हिरवा झाला.